सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 10 जानेवारी 2025 शुक्रवार रोजी पुत्रदा एकादशी आलेली आहे. बघा, शुक्रवारसुद्धा आणि त्यात एकादशीचा दिवससुद्धा लक्ष्मी नारायणाला समर्पित आहे. उद्याचा दिवस आपल्या लेकरा बाळांना भरभरून सुख शांती मिळावी, त्यांची सोन्यासारखी प्रगती व्हावी म्हणून प्रत्येक आईने उद्या काही उपाय सेवा करायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, बरेच वर्ष झाले तुमच्या लग्नाला, तुम्हाला संतान प्राप्तीचा योग येत नाही, तुमच्यासाठी सुद्धा उद्याचा दिवस खूप खास आहे. पती पत्नीने मिळून उद्या सेवा करायची आहे. तर उद्या सोन्यासारखा दिवस आहे, पुत्रदा एकादशी आणि त्या शुक्रवारसुद्धा आहे. वर्षातली पहिली एकादशी, ती पण पुत्रदा एकादशी आलेली आहे. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, एकदा श्रावणात येते आणि एकदा पौष महिन्यात येते. या दोन्ही एकादशी खूप खास असतात. तशा तर वर्षातल्या 24 एकादशी खूपच खास असतात. बरेचसे लोक 24 एकादशीचं व्रत उपवास करत असतात, पण आपण खास करून 2 एकादशीचं व्रत उपवास करत असतो, म्हणजे आषाढी आणि कार्तिकी. पण पुत्रदा एकादशीचं तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सेवा मात्र आपल्याला प्रत्येकाला करायची आहे. प्रत्येक आई वडिलांनी उद्या सेवा करायचीच आहे आणि आईनी तर खास करून आपल्या लेकरा बाळांसाठी सेवा करायची आहे. उद्या प्रत्येकाने लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद आणि एखादं तुळशीपत्र टाकून आंघोळ करायची आहे. शारीरिक मानसिक काही त्रास असेल तुम्हाला, तुमच्या आजूबाजू तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल तर संपूर्ण नष्ट होईल. उद्या छान आंघोळीचा उपाय प्रत्येकाने करा. मुलांसाठी सुद्धा आईने हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात अगदी चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र नक्कीच टाका. तुमच्या मुलांची थांबलेली प्रगतीसुद्धा सुरू होईल आणि सोन्यासारखी प्रगती होईल. लहान लेकरं असतील, चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, मनासारखं वागत नसतील तुमच्या, तरीही आईने हा उपाय करा. त्यांचं म्हणजे काही वेळा मुलं खूप चिडचिड करतात, आपल्या मनाविरुद्ध वागतात, आई वडिलांना वाटेल तसं बोलतात, उलटून बोलतात, अभ्यासात लक्ष देत नाही, स्वतःचंच म्हणजे वाईट करून घेतात. अशा मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा आईने गुपचूप हळद, चिमूटभर हळद आणि 1-2 तुळशीपत्र नक्की टाका. लक्ष्मी नारायणाचं नाव घ्या, स्मरण करा, ओम नमो भगवते, आणि आंघोळीच्या पाण्यात या 2 वस्तू टाकून द्या आणि मग मुलांना आंघोळ करायला द्यायची आहे. स्वतःसुद्धा आई वडिलांनी सुद्धा हा प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर आंघोळीनंतर सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्यायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे. पौष महिना चालू आहे, सूर्यनारायणाची जेवढी आपण सेवा करू ना तेवढं आपलं भाग्य तेजस्वी होणार आहे. विद्यार्थी असू द्या, आईवडील असू द्या, प्रत्येकाने सूर्यनारायणाला घरातल्या एका तरी कुटुंबातील एका तरी व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करायचंच आहे. ओम सूर्याय नमः मंत्र जपा किंवा तुम्ही सूर्यनारायणाकडं बघत बघत अर्घ दिलं तरीही चालेल. एखादी कुंडी खाली ठेवून दिली म्हणजे झाडाला पाणी पण जाईल. तर अशा पद्धतीने अर्घ जरूर द्यायचा आहे. महिलांनो, उद्या शुक्रवार आहे आणि एकादशीचा दिवस आहे. आपला उंबरठा, घर दार स्वच्छ करा. उंबरठ्याला हळदीचं लेपन उद्या झालंच पाहिजे. थोडंसं गोमूत्र हळदीत टाका, थोडंसं गुलाबजल आठवणीने टाका. गुलाबाच्या वासाने, हळदीच्या वासाने, गोमूत्राच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते आणि अखंड वास करत असते. म्हणून आवर्जून हा उपाय करायचा आहे. ही सेवा आहे आपल्या घरादारासाठी. म्हणून आवर्जून आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आपल्या आंघोळीनंतर झालंच पाहिजे. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या. हळद कुंकू ओलं करून एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर नक्की काढा. आधीचं स्वस्तिक असेल पुसून घ्या ओल्या फडक्याने. दार स्वच्छ पुसून घ्या आणि एक स्वस्तिक जरूर काढा. त्याचबरोबर स्वस्तिक काढायचं तर एक उत्तर भिंतीवर पण काढा. तुमची मुलं जिथं अभ्यास करतात तिथं सुद्धा एक स्वस्तिक काढा. आपला गॅस ओटा आहे, माता अन्नपूर्णाच्या नावाने सुद्धा एक स्वस्तिक काढा. तुमची तिजोरी असेल, तुम्हाला वाटत असेल पैशाची चणचण होत आहे घरात, तिथंसुद्धा लक्ष्मी नारायणाचं नामस्मरण करा. नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत जा आणि एक एक स्वस्तिक स्वतःच्या हाताने जरूर काढा. महिलांनी हा उपाय केला किंवा पुरुष दादांनी केला, महिलांना काही 4 दिवस असतील, माझ्या दादांनी हा उपाय केला तरीही चालेल. स्वस्तिक काढून तर बघा, इतके छान प्रभावशाली तुमच्या घरात इतके छान चमत्कारिक अनुभव तुम्हाला जाणवतील. नक्कीच जी काही आर्थिक टंचाई आहे, घरात काहीतरी वाईट नकारात्मक वातावरण आहे, कटकट होत असेल, विनाकारण मतभेद असतील, भांडण तंट, कुणीतरी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण काही वेळा लोक त्रास देतात, तर अशा वेळी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आणि घरात या 4-5 ठिकाणी हळद कुंकवाचे हे स्वस्तिक जरूर काढा. मुलांची पण जोरदार प्रगती होईल, पतिदेवांची प्रगती होईल. तुम्ही काही काम करत असाल महिलांनो तर तुम्हाला सुद्धा नोकरी करत असाल, काही व्यवसाय, त्यात सुद्धा भरभरून यश मिळायला लागेल. म्हणून हे उपाय नक्की झाले पाहिजे. मुख्य दारावर उद्या आंब्याची डहाळी किंवा तुम्हाला झालंच तर आंब्याचं तोरण म्हणजे झेंडूची फुलं लावून तोरण नक्की लावा. उद्याचा दिवस खूप सोन्यासारखा आहे.
उद्या दाराबाहेर लहानशी का होईना रांगोळी जरूर काढायची आहे. उंबरठ्याची, रांगोळीची, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता लक्ष्मी, माझ्या घरात तू अखंड वास कर, माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको. अलक्ष्मी असू दे, दारिद्र्य असू दे, दुःख असू दे, त्रास असू दे, सर्व काही निवारण कर आणि कायम आमच्या घरादाराचं, लेकराबाळांचं तू रक्षण कर. सदैव माझ्या घरात अखंड वास करा लक्ष्मी नारायणा, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्याबरोबर आपल्या देवघरातील देवांना छान असं पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल, लक्ष्मी नारायणाची असेल, विठ्ठल रुक्मिणीची असेल तर छान असा अभिषेक घालायचा आहे. तुम्ही जो मंत्र जपत असाल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा, लक्ष्मी नारायणाचं स्मरण करा आणि अभिषेक घाला. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून जिथं तुम्ही दररोज स्थापन करतात तिथं स्थापन करायची आहे. एखादी तांदळाची रास करा अगदी लहानशी. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकले किंवा तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल. लक्ष्मीची मूर्ती असेल तरीसुद्धा दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि ती मूर्ती तुम्हाला तांदळाच्या राशीवर स्थापन करायची आहे. तर उद्या तांदळाचा डबा असेल तुमचा मोठा तांदळाचा, ज्यात आपण वर्षभर तांदूळ साठवून ठेवतो, महिलांनो, त्या तांदळाच्या डब्यात तुम्हाला 5 हळकुंड आणि 1 रुपयाचं नाणं जरूर ठेवायचं आहे. वर्षभर राहू द्या, काही होणार नाही, तुमच्या तांदळाला कीडसुद्धा लागणार नाही. हळकुंड, 5 हळकुंड ठेवायचे आहे तुम्हाला. इतकी घरात धनधान्याला बरकत येणार आहे आणि पैशाला पैसा टिकून राहणार आहे. तुमचं जे स्वप्न असेल, मुलाबाळांबाबत असू द्या किंवा तुमचं घर होत नसेल, पैशाला पैसा टिकत नसेल, विनाकारण काही ना काही मतभेद होत असतील तुमच्या घरात, वातावरण नकारात्मक वाटत असेल, तर उद्या प्रत्येक महिलेने तुम्हाला राजयोग हवा असेल जीवनात, घर, गाडी, बंगला, प्रत्येक महिलेचं स्वप्न काय असतं तर आपल्या लेकराबाळांना जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्या लेकराबाळांना मिळू दे आणि त्यांची प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ दे. शिक्षणासाठी कधी कशाला कमी पडू नये, हीच आपली प्रत्येक आईची हीच इच्छा असते. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, अखंड लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी नारायणाचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपला जो तांदूळाचा डबा असेल, अखंड तांदूळ ज्यात भरतो आपण, त्यात तुम्हाला 5 हळकुंड आणि 1 रुपयाचं नाणं साक्षात लक्ष्मी नारायण तुम्हाला तुमच्या धनधान्याच्या साठवणीच्या डब्यात ठेवायचं आहे. कधीच लक्ष्मी नारायण तुम्हाला सोडून जाणार नाही. 100% खूप छान उपाय आहे. उद्या पुत्रदा एकादशी आहे, महिलांनो नक्की करा. महिलांना नाही करता आला, पुरुष दादांनी जरी केला सकाळी संध्याकाळी केव्हाही करा हा उपाय, पण नक्की करायचा आहे, टाकायचे आहे. हळदीचे हे उपाय उद्या झालेच पाहिजे. सोन्यासारखं सुख समृद्धी आणि मुलांची प्रगती घेऊन येणारे हे हळदीचे उपाय आहे, म्हणून हळदीचे हे उपाय नक्की करा. महिलांनो, छोटे मोठे वाटत असतील पण भरभरून तुम्हाला यश कीर्ती नक्कीच देणार आहे. तर हळद टाकून कणिक मळायचे आहे. अगदी लहानसा दिवा केला, चौमुखी 4 मुख बनवून घ्या त्याला आणि त्यात तुम्हाला दुहेरी वाती टाकायच्या आहे. अशा 8 वातींच्या 4 वाती तयार करून घ्यायच्या आहे आणि त्या वातींमध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे तेल देवांना वापरता ते घेतलं तरीही चालेल. चिमूटभर तीळ आणि चिमूटभर हळद त्या दिव्यात टाकून दिली तरीही चालेल. आणि त्यात टाकायच्या आहे तुम्हाला 2 लवंगा, अख्ख्या फुलाच्या लवंगा. तो दिवा चांगला बनवून घ्या, 4 वाती ठेवून घ्या, तेल टाकून घ्या, थोडीशी चिमूटभर हळद, तीळ आणि 2 लवंगा, असा छान दिवा तयार करून घ्यायचा. एखाद्या ताटलीत त्याखाली थोडंसं आसन द्या, तुम्ही फुलाच्या पाकळ्या ठेवा किंवा मग तुम्ही अख्खे तांदूळ जरी ठेवले अक्षता तरीही चालेल. त्या दिव्याची छान पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून दिव्याची पूजा करायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं जास्तीचं तेल टाका, म्हणजे तुम्हाला दिव्यासमोर बसून सेवा करायची आहे, लक्ष्मी नारायणाची सेवा करायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, ज्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहे तरीही गर्भधारणा होत नाही, विनाकारण काही ना काही त्रास उद्भवतो आहे, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या महिलांनी उद्या संतान गोपाळ स्तोत्र उद्या किमान 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. त्या दिव्यासमोर देवघरात आसन घेऊन बसायचं आहे, धूप लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला संतान गोपाळ स्तोत्र पठण करायचं आहे. आता ज्यांना संतान आहे आणि त्या संतान म्हणजे मुलांची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या लेकरा बाळांची काही अडीअडचणी असतील दूर व्हाव्या आणि मुलांना प्रत्येक कामात यश मिळावं. मूल लहान असू दे किंवा अगदी नोकरी करत असेल, ज्यांना लग्न कार्य जमत नसेल, ज्यांच्या मुलं मुली मोठे झालेले असतील, लग्न कार्यात काहीतरी अडचणी येत असतील, विनाकारण आई वडिलांना काही ना काही चिंता असेल मुलांबद्दल, त्या आई वडिलांनी उद्या तो दिवा लावल्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि तिथंच बसून विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा पठण करायचं आहे. आता तुम्हाला पठण नसेल, यूट्यूबवर लावून द्या, शांत चित्ताने तिथंच बसून देवघरासमोर बसून आपल्याला पठण करायचं आहे. आणि तुमच्याकडं जेवढी तुळशी पत्र आहे तेवढी तुम्हाला बाळकृष्णाला किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल, बाळकृष्णाची जरी असेल, असतेच, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. नसेल तर घेऊन या, उद्या स्थापना करा आपल्या घरात, ब्राह्मणाला बोलवून घ्या आणि स्थापना केली तरीही चालेल. त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला 1001 तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता 1001 नसेल, एक तुळशीपत्र असेल, हातात घ्या उजव्या, विष्णू सहस्त्र नामावली ऐकून घ्या, व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आणि ते तुळशीपत्र तुमची जी इच्छा असेल मुलांविषयी किंवा संतान प्राप्ती व्हावी म्हणून ते तुळशीपत्र इच्छा बोलून तुम्हाला बाळकृष्णाला किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. उद्या श्रीहरी विष्णूंची ही सेवा झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, फोटो असेल, कुंकुमार्चन महिलांनो ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा बोलत बोलत पठण करत, मंत्र पठण करत तुम्हाला पायापासून डोक्यापर्यंत 11 वेळा, 21 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा कुंकुमार्चनची सेवा. उद्या शुक्रवार आहे आणि आपलं शाकंभरी देवी नवरात्रसुद्धा सुरू आहे. उद्याचा दिवस खूप छान आहे. उद्या देवी आईला कुंकुमार्चनची सेवा नक्की द्या. तुम्हाला जर उद्या देवी आईची ओटी भरायची असेल तर तुम्ही घरात किंवा मंदिरात जाऊनसुद्धा उद्या ओटी भरू शकता. तुम्ही जर घरात कुलदेवीची ओटी भरली तर दुसऱ्या दिवशी ती ओटी तुमच्या घराजवळील एखाद्या मंदिरात तुम्ही ठेवून येऊ शकता. खण, नारळ, बांगड्या वगैरे सर्व साज शृंगाराचं सामान, एखादा पानाचा विडा, वेणी, फणी, जे तुम्ही साहित्य घेतलेलं असेल ओटीचं ते एखाद्या ताटात घ्या. त्यावर 5 मुठी तांदूळ टाका, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. छातीशी ती ओटी घ्या आणि कुलदेवीला मनापासून प्रार्थना करून ती ओटी देवी आईला 3 वेळा समर्पित करून आपल्या देवघरात तुम्हाला देवी आई समोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी एखाद्या मंदिरात ठेवून या किंवा तुम्ही ते ओटीचं सामान स्वतःसाठी जरी वापरलं तरीही काही हरकत नाही. उद्याचा दिवस शुक्रवार आहे, आपली शाकंभरी देवी नवरात्रसुद्धा सुरू आहे. कुलदेवीची सुद्धा जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा. आता समजा तुमच्याकडं श्रीयंत्र नाही, माता लक्ष्मीची मूर्ती नाही, आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक तर प्रत्येकाच्या घरात असतोच. माता अंबाबाई हीच आपली महालक्ष्मी, हीच आपली कुलदेवी आहे. देवी आईचा टाक असू दे, फोटो असू दे, तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे, ओटी भरायची, ओटी भरा. उद्या आपल्याला संध्याकाळी कापूर आरती आपल्याला करायचीच आहे. भीमसेन कापूर उद्या संध्याकाळी आपल्याला प्रत्येक महिलेने आपल्या घरात नक्की जाळायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला 5 ते 7 फुलाच्या लवंगासुद्धा जाळायच्या आहे. उद्या संध्याकाळी कापूर आरती आपली झालीच पाहिजे. आपल्या कुलदेवीची, लक्ष्मीनारायणाची, आपल्या स्वामींची कापूर आरती करा आणि त्या कापरासोबत 5 लवंगा जाळायच्या आहे. भीमसेन कापूर नसेल घेऊन या, आता नाहीच आहे तुमच्याकडं, मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. घरात कान्या कोपऱ्यात हा कापूर धूप फिरवायचा आहे. आता तुमचं घर लहान असू दे, मोठं असू दे, घरातल्या कान्या कोपऱ्यात हा धूप फिरवून द्यायचा आणि नंतर ते भांडं आपल्या मुख्य दाराशी नेऊन ठेवा. जसा जसा धूर घरात पसरेल, धूप घरात पसरेल, तशी तशी नकारात्मकता, वाईट ऊर्जा असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, कुणाची नजरबाधा घराला लागलेली असेल, मुलांना लागलेली असेल, ती संपूर्णपणे नष्ट होईल आणि लक्ष्मी नारायणाची भरभरून तुमच्या घरादारावर कृपा होणार आहे. उद्या पिंपळ पूजन करायचं आहे. तुम्हाला सकाळी जमलं सकाळी किंवा संध्याकाळी 5 5:30 वाजेपर्यंत जमलं तरीही चालेल. संध्याकाळी किंवा सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जाताना एक दिवा बरोबर घेऊन जायचा. दिव्याबरोबर थोडंसं पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. दिवा तुम्ही तुपाचा न्या किंवा तेलाचा न्या, तुम्हाला जो जमेल तो दिवा घेऊन जायचा आहे. मातीच्या पंतीत थोडासा तुपाचा दिवा नेला किंवा तेलाचा तरीही चालेल. बरोबर एक गुळाचा खडा घेऊन जायचा आहे. लोट्यात थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. साधं पाणी घेऊन गेला, त्यात तुम्हाला टाकायचं तर थोडंसं दूध टाकून द्या, थोडासा गूळ बारीक करून टाका आणि ते गोड पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. उद्या दिवसभर हा मंत्र जपायचा आहे. उठा बसता नाही काही जमलं ना मंत्र जपा. मंत्रात मंत्रोच्चार नामस्मरणात खूप खूप ताकद असते. जेवढी सेवा होईल मंत्रोच्चाराची तेवढी करायची आहे. पिंपळाला उद्या स्पर्श करू नका, फक्त पाणी अर्पण करा, दिवा लावून द्यायचा आहे. तुमची मनात जी इच्छा असेल, मुलांच्या विषयी जी इच्छा असेल, कठीण इच्छा असेल ती सुद्धा बोलायची आहे आणि तो दिवा पिंपळाजवळ लावायचा आहे. आणि पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला एक गुळाचा खडा अवश्य ठेवा. जसा जसा तो गुळाचा खडा किड्या मुंगे खातील तशी तशी तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्यातून किंवा तुमच्या आयुष्यात जी काही कठीण परिस्थिती असेल, काही विना अडचणी असतील त्यासुद्धा संपूर्ण नष्ट होईल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनीसुद्धा हा उपाय करा. खूप तुम्हाला 100% फरक जाणवेल. लवकरात लवकर तुम्हाला संतान प्राप्तीसुद्धा होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जपत तुम्हाला 11 किंवा 21 प्रदक्षिणासुद्धा उद्या पिंपळाला घालायच्या आहे.
तुम्ही उद्या एखाद्या मंदिरात गेला लक्ष्मी नारायणाच्या, विठ्ठल रुक्मिणीच्या, तर जाताना काय करायचं, 1 किलोभर किंवा 1.25 किलो गहू बरोबर घेऊन जा आणि केळी बरोबर घेऊन जा. देवांना 2-3 केळी ठेवून द्यायची आहे प्रसाद स्वरूप. मूठभर गहू तिथं ठेवा देवांच्या चरणी आणि नंतर मंदिराबाहेर येताच कुणी गरीब व्यक्ती दिसला तर त्याला 2-3 केळी आणि ते किलोभर गहू किंवा तुम्हाला कमी गहू द्यायचे असतील तरीही चालेल, पण किमान 1.25 किलो गहू उद्या दान धर्म नक्की करायचा आहे. गव्हाचं दान तुम्हाला करायचं आहे. आता गव्हाचं दान नाही जमलं, किमान केळीचं दान तर आपण देऊच शकतो. खूप छान सोनेरी अनुभव येईल तुम्हाला. कितीही अडचणीत असाल तुम्ही तर सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार आहे. म्हणून उद्या केळीचं दान आणि गव्हाचं दान खूप महत्त्वपूर्ण आहे. नक्की दान करा. महिलांनी दान करा, पुरुष दादांनी दान करा. कितीही अडचणीत असाल, आर्थिक टंचाई असेल, घरात पैसा हवा असेल आणि टिकून राहावा, विनाकारण खर्च होऊ नये. काही वेळा काय होतं, भरपूर पैसा येतो आणि भरपूर वेगाने निघून जातो. घरात अडीअडचणी निर्माण होतात, मग आरोग्यच नीट राहत नाही. एकदा का दवाखाना घरात लागला मग समजा कितीही तुम्ही लाखो रुपये कमवले ते काही घरात टिकत नाही. उद्याचं हे दान देऊन तर बघा, 1.25 किलो गहू आणि थोडीशी केळी दान करायची आहे. घरात पैसा येऊ लागेल आणि तो टिकू लागेल, बरकत होईल घरात, लक्ष्मी टिकून राहील. तुमच्यावर लक्ष्मी कधीच नाराज होणार नाही. अखंड लक्ष्मी नारायण कृपा करतील. म्हणून एखाद्या गरीबाला तुम्हाला हे दान अवश्य द्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जर एखादा ब्राह्मण राहत असेल त्याला सुद्धा उद्या तुम्ही काही दक्षिणा वगैरे दिली किंवा असंच गहू तांदूळ वगैरे शिदा दिली तर अतिशय उत्तम, खूप जीवनात तुम्हाला चमत्कारिक अनुभव नक्कीच जाणवणार आहे. आता ज्या महिलांच्या लग्नाला अगदी 5, 10 किंवा जास्त वर्ष झाले आणि तरीही संतान प्राप्ती होत नाही तर काय करायचंय उद्या महिलांनो, पिंपळाचं पूजनसुद्धा करा. ज्या महिलांना खूप वर्ष झाली लग्नाला तरीही संतान प्राप्ती होत नाही किंवा ज्यांना संतान प्राप्ती आहे आणि ते मुलांची प्रगती थांबलेली असेल, प्रत्येकाने उद्या पिंपळाचं पूजन करायचं आहे. आणि उद्या जेवढी लक्ष्मी नारायणाची सेवा जमेल ना, उद्या महालक्ष्मी अष्टकाचा पाठसुद्धा महिलांनो आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आणि 16 वेळा नाही जमला किमान 8 वेळा तरी तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ नक्की करा महिलांनो, खूप छान अनुभव येईल. त्याचबरोबर ज्यांच्या लग्नाला खूप वर्ष झाली आहे त्यांनी काय करायचं, महादेवांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे, अभिषेक करायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायचं आहे आणि त्या महादेवांच्या शिवपिंडीवरून तुम्हाला 2 बेलपत्र उचलून घ्यायचे आहे. ज्या महिलेला संतान प्राप्ती होत नाही तिने तिथंच बसून महादेवांच्या समोरच ते बेलपत्र चावून चावून खाऊन घ्यायचं आहे. दुसरं बेलपत्र आपल्या पतिदेवाला घरी आणून किंवा पतिदेव बरोबर आलेले असतील तर पती पत्नीने तिथंच बसून बेलपत्र चावून चावून महादेवांना प्रार्थना करून की आम्हाला संतान प्राप्ती होऊ द्या देवा तुमच्या आशीर्वादाने, असं बोलून ते तुम्हाला बेलपत्र चावून चावून खाऊन घ्यायचं आहे. रिझल्ट 100% मिळणारच आहे. पुत्रदा एकादशी आहे. शिवपिंडीवरील तुम्हाला बेलपत्र प्रसाद स्वरूप खायचा आहे. महादेवांना, शिवशंकरांना, श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करून हे बेलपत्र खायचं आहे. महादेवांसमोर तुम्हाला साखर किंवा एखादी खीर किंवा तुपामध्ये थोडीशी साखर मिक्स करून हा नैवेद्य दाखवायचा आहे. उद्या महादेवांच्या मंदिरात जाऊन नक्की ही सेवा करा आणि बेलपत्र पती पत्नीने तिथंच बसून नक्की खायचं आहे. अभिषेक घातलेलं तीर्थसुद्धा आपल्या घरात आणून थोडंसं शिंपडून द्यायचं आहे. म्हणजे जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते, नष्ट होते. काही वेळा काय होतं, संतान प्राप्ती का होत नाही म्हणजे आपले रिपोर्ट तर ज्या महिलांना संतान प्राप्ती होत नाही त्या महिलांचे रिपोर्ट नॉर्मल असतात, पण संतान प्राप्ती होत नाही. काही वेळा हळदीच्या अंगाने म्हणजे नजरबाधा होऊन जाते. अशा वेळीसुद्धा संतान प्राप्ती होण्यात किंवा लग्न आयुष्यात म्हणजे त्यांना काही ना काही अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. मग अशा वेळी पुत्रदा एकादशीला आपण जेवढी सेवा करू भगवान विष्णूंची आणि भोलेनाथांच्या मंदिरात, महादेवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक करून तिथंच बसून वाहिलेलं बेलपत्र जर पती पत्नीने खाल्लं तर हमखास 100% पुत्रदा एकादशीला हा उपाय केल्याने नक्कीच संतान प्राप्ती होत असते. जेवढी सेवा जमेल महादेवांच्या मंदिरात थोडा वेळ का होईना तिथं शांत बसा. महादेवांना, शिवशंकरांना तुमची जी प्रार्थना असेल ती बोलून दाखवा आणि मग घरी यायचं आहे. घरी येताना घरीच यायचं आहे. देवांच्या मंदिरात जाऊन कुणाच्याही घरी जाऊ नका. उद्या झालंच तर गाय दिसली तुम्हाला तर गूळ, तूप, चपाती त्या गाईला स्वतःच्या हाताने नक्की खाऊ घालायचं आहे. ज्यांना लग्न कार्यात खूप अडीअडचणी आहे त्या मुला मुलींनी काय करायचं आहे, थोडीशी चण्याची डाळ घ्यायची आहे, थोडीशी एक अर्धा तास भिजवून घ्यायची आहे, पाण्यातून काढून घ्या मूठभर डाळ, त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडीशी हळद ठेवायची आणि स्वतःच्या हाताने तो नैवेद्य, तो प्रसाद गाईला खाऊ घालायचा आहे. आता समजा ती डाळ पडून जाईल, तुम्हाला अशी भीती वाटत असेल तर मग एखादी ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा आणि थोडीशी मूठभर डाळ, गुळाचा खडा आणि थोडी हळद असा नैवेद्य गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर.